Dhananjay मुंडेला आज परळी कोर्टामध्ये हजर होणं गरजेचं होतं, परंतु तारखेच्या दिवशी धनंजय मुंडे परळी कोर्टामध्ये आले नाहीत. खरं पाहिलं तर याच्यामध्ये देखील पोलिसांनी फेराफेर केल्याचं दिसून येतंय, कारण की कोर्टाने जी नोटीस दिली होती पोलिसांनी ती नोटीस धनंजय मुंडेला पाठवली, परंतु कारण सांगितलं मुंडे शहरी भागामध्ये राहत नाही, ते ग्रामीण भागामध्ये राहतात, त्यामुळे कोर्टाने जी काही नोटीस पाठवली होती ती त्यांना भेटली नसावी, त्यामुळे पुन्हा ग्रामीण पोलिसांमार्फत त्यांना एक नोटीस पाठवण्यात येईल. पण सध्या मुंडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्याचं झालं असं की धनंजय मुंडेने मतदारसंघामध्ये जो नॉमिनेशन फॉर्म भरला होता त्यावेळेस त्यांनी शपथपत्रामध्ये त्यांच्या पत्नी, तीन मुलं आणि करुणा मुंडे यांच्या दोन मुलांबद्दल त्या पत्रामध्ये लिहिलं होतं, पण पहिली पत्नी करुणा मुंडेबाबत त्यांनी कोणतीही माहिती लिहिली नव्हती. या कारणामुळे त्यांच्यावरती परळी कोर्टामधून याचिका दाखल करण्यात आली. त्याच कारणामुळे त्यांना आज कोर्टामध्ये हजर व्हायचं होतं, पण मुंडे हजर न झाल्यामुळे वकील काय म्हणाले चला सविस्तर ऐकू.
मुंडे यांच्या अपेरन्ससाठी हजेरी कोर्टासमोर हजर होण्यासाठी सुनावणी होती. मात्र धनंजय मुंडे यांचा पत्ता जो दाखवला आहे, जे रेकॉर्ड आहे, तो तो क्षेत्र शहरी विभागात चुकून को नोटीस पाठवलेली कोर्टामार्फत आणि चुकून, आणि ते ते आता ते कोर्टानं परत आदेश केला आहे की ते एरिया ग्रामीण विभागात येतो, तर ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत नोटीस होईल. पुढच्या तारखेला पंधरा तीनला सुनावणी ठेवली आहे आणि आज एवढीच प्रोसिडिंग झाली. कोर्टानं नवीन नोटीस काढली, फ्रेश नोटीस काढा अशी ऑर्डर काढलेली आणि ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत नोटीस सर्व होईल आता पुढच्या पंधरा तीन तारखेला.
मात्र एकूण या प्रकरणाचा ग्राउंड कशा पद्धतीने असणार आहे आणि काय क्लेम करणार?
ग्राउंड काय, ग्राउंड आमचं असं आहे की त्यांनी जे शपथपत्र दाखल केलं आहे दोनशे तेहतीस विधानसभा मतदारसंघ परळी, की ते रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट ह्या कायद्यानुसार त्यांनी खरी माहिती द्यायला पाहिजे. स्वतःचे असेट, लायबिलिटी, एकत्र कुटुंब, त्यामध्ये त्याचे प्रॉपर्टी असे सगळे डिटेल द्यायला पाहिजे होते. पण धनंजय मुंडे यांनी दोन हजार एकोण एकोणीसला जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये करुणा मुंडेच्या दोन्ही मुलाचा उल्लेख नव्हता, करुणा मुंडेचा नव्हता. दो आत्ता दोन हजार चोवीसला जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्यामध्ये त्यांच्या करुणा मुंडे यांच्या दोन मुलांचा समावेश होतो, त्यांनी शपथपत्र उल्लेख केला आहे. मात्र करुणा मुंडेचं कुठं नाव नावाचा उल्लेख केला नाही. आणखी त्यांनी जे करुणा मुंडेच्या नावावर जे प्रॉपर्टी आहे याचा कुठं उल्लेख केला नाही. आणि हे तेहतीस अ नुसार त्यांच्यावर बंधनकारक आहे, त्यांनी खरी माहिती शपथपत्रात नमूद करणं. आणि एकशे जर अशी माहिती दडवली तर एकशे पंचवीस खाली जो माणूस ॲग्रीव्ड पर्सन आहे किंवा त्याला तक्रार करायची काही ह्या संदर्भात काही तक्रार असेल तर दिवाणी व फौजदारी न्यायामध्ये तो दाद मागवू शकतो खा कंप्लेन दाखल करून. त्यानुसार आम्ही कंप्लेन दाखल केली होती, त्यानुसार आज केस सुरू आहे. केस दाखल केलं, यामध्ये सहा महिन्याच्या शिक्षेची तरतूद आहे.
Okay sir.